हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. मी तुमच्या संग बऱ्याच दिवसापासून आहे ना हा व्हिडिओ शेअर करायचं म्हणत होते बरं का, पण काय माझ्या डोक्यातल्या गणगणीमुळे आहे ना ते राहूनच गेलं. म्हणलं चला आज आहे ना आपण आपल्या मनातलं, म्हणजे मनातलं नाही बरं का, खरोखर सत्य घटनेवर आधारित आहे बरं का हे मी जे बोलते ते व्हिडिओ बरं का. तर झालं असंच की आता नवीन फॅड निघलेलं आहे. फॅड नाही म्हणता येणार, ते चांगलं पण आहे एका दृष्टीने आणि एका दृष्टीने ज्याचं त्याच्या विचारावर अवलंबून आहे बरं का. त्याच्यामुळं ते चांगलं पण आणि वाईट पण. तर अशीच घटना घडलेली आहे. तर हे काय सध्या नवीन निघलेलं आहे ना गेट टुगेदर, आपल्याला त्याच्यातला एवढा अनुभव नाही, आपण जास्त शिकलेलं नसल्यामुळं नेमकं तिथं कसं असतं आणि कसं नाही. तर अशाच घटनेवर आधारित तुम्हाला ना मी सांगणार आहे बरं का, सत्य घटना घडलेली. तर असंच हे गेट टुगेदर ह्या कार्यक्रमाला आहे ना एक लेडीज, आता मी नाव नाही घेणार बरं का, पण एकदम असं जवळचं आहे बरं का ते, ज्यांच्या जिच्याबरोबर जी घटना घडलेली आहे ना ती व्यक्ती माझ्या ओळखीची पण आहे, लय लांबची पण नाही बरं का. तर असंच ती गेट टुगेदर या कार्यक्रमाला गेली बरं काय, त्यांच्या शाळेत होता वाटतं, कॉलेज का शाळेत असतं ते आपल्याला नाही सांगता येणार. तर ती गेली सकाळी, तिच्या नवऱ्याने तिला म्हणजे सोडलं असं नाही, एवढा टाईम मला काय माहीत नाही, पण तिला सोडलं बरं का ते गेट टुगेदरच्या कार्यक्रमाला. मग तिथं तिच्या मैत्रिणी मित्र असे भरपूर आलेले होते. तिला सोडल्यानंतर ही बाई त्या गेट टुगेदरच्या कार्यक्रमामध्ये तिथून कव्हा पा म्हणजे तिच्या प्रियकराबरोबर कव्हा गेली आणि कव्हा नाही हे तिची तिलाच माहिती बरं का. गेली तर ती डायरेक्ट आहे ना दहा दिवसानंतर आली. दहा दिवसानंतर आली बरं का. त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर तिथं नव्हती, म्हणजे ती तिच्या प्रियकरासोबत कुठेतरी अशी लांब लांब सगळीकडनं ती फिरून आली बरं का. तर आहे ना फिरून आली. इकडं नवरा एवढा चिंतेत होता, एवढा काळजीत होता, एवढा टेन्शनमध्ये होता, त्याचं तिला काही घेणं नाही देणं नाही. एक दोन वर्षाचं लेकरू असताना सुद्धा तिने एवढं धाडसी पाऊल उचललं, फक्त काय जुन्या प्रेमापोटी बरं का. असं बायांनी चुकून पण नाही करायला पाहिजे बरं का. एकदा लग्न झालं, एकदा संसार, एकदा लेकरं झाले ना, आपलं आयुष्य म्हणजे सगळं विश्व म्हणजे आपले लेकरच, हे बायांनी मनात ठाम मांडलं पाहिजे. पण अशा सगळ्याच बायका नसतात बरं का, त्यांना लेकरांची सुद्धा किव दयामाया येत नसते. बरं ती दहा दिवस फरार झाल्यानंतर परत नवऱ्याकडं आली दहा दिवसानंतर बरं का. मग नवऱ्याने तिला विचारपूस केली तर ती अशी दाखवत होती ना की तिला काहीच आठवत नाही दहा दिवसापासूनचं, काहीच माहिती नाही, असं एवढं म्हणजे ॲक्टिंग करून सांगत होती बरं का ती. मग नवऱ्याने पोलीस कंप्लेंट बिम्प्लेट केलेली होती. मग तिला पोलीस स्टेशनमध्ये चौकशीला गेल्यानंतर पोलीस स्टेशनला चौकशीला गेल्यानंतर अशीच उडवा उडवीची उत्तरं देत होती. जणू काही सगळ्यालाच येड्यात जमा करत होती बरं का. मला काहीच आठवत नाही, मला काहीच माहीत नाही, असं तसं ह्याव त्याव. पोलीस तर कसे असते सगळ्याला माहिती. मग जेव्हा पोलिसांनी त्यांचा खाकीचा हिसका दाखवल्यानंतर तिचा फोन चेक करायला घेतला. तिचा फोन चेक करायला घेतल्यानंतर तिच्या फोनमध्ये तिचे आणि तिच्या त्या प्रियकराचे फिरायला गेल्यानंतरचे व्हिडिओ फोटो सापडल्यानंतर मग सगळ्यांना तिची जाण्याची सत्य परिस्थिती कळली. बघा, एका गेट टू गेट टुगेदरच्या कार्यक्रमामुळं किती आयुष्याचं नुकसान झालं आणि किती संसाराचं नुकसान झालं मी तुम्हाला सांगते. मी थोडक्यातच सांगायचा प्रयत्न करते, जास्त मोठं नाही सांगते. मग तिच्या नवऱ्याला ती गेल्याचं खरं कारण कळलं. ती गेल्याचं खरं कारण कळल्यानंतर त्या नवऱ्याला एवढा आश्चर्याचा धक्का बसला. बायको असो नवरा असो, एकमेकावर प्रेम जर मनापासून करत असले ना, आपल्या नवऱ्याने किंवा बायकोने धोका जर दिला ना तर ते माणूस सहन करत नसतं बरं का अशा गोष्टी. तर तिच्या नवऱ्याने काय केलं, सुसाईड केलं, आत्महत्या केली. आपल्या बायकोने एवढा मोठा धोका दिला म्हणून त्यांनी सुसाईड केलं, आत्महत्या केली. तिला हे गेट टुगेदर हा कार्यक्रम काय भावात पडला विचार करा. दोन वर्षाचं लेकरू घेऊन आत्या ती सध्याच्या कंडिशनमध्ये आई वडील भाऊ बहीण नाही, सॉरी सॉरी वडील भाऊ बहीण कोणी नाही, दोन वर्षाचं लेकरू घेऊन आईपाशी राहते. मग विचार करा, हा जर विचार तिने आधीच केला असता तिच्यावर तिच्या लेकरावरती अशी वेळ आली असती का? बाया आहे ना क्षणिक सुखाला भुरताच बरं का, खरंच ना. नाही एखादा नवरा चांगला वागत नसला ना, आपले लेकरच आपलं सगळं काही सुख दुःख विश्व असं मानून जर चाललं ना तर अशी पश्चातापाची वेळ येत नसती बरं का. दहा दिवसाच्या तिच्या जाण्याने किती जिंदगी खराब झाली, तीन जिंदग्या खराब झाल्या. नवरा तर गेलाच गेला जीवानिशी, तिचं आयुष्य बरबाद झालं, ते लेकराचं आयुष्य बरबाद झालं बाप नसल्यामुळं. आई आता कशी ना कशी जगवणच ती त्याला लहानाचं मोठं करीन, पण जेव्हा तिने जर त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर असं काही उद्योग नसता केला तर बिचारीचा संसार टिकला अस. बिचारी नाही म्हणता येत असल्या बायकांना बरं का, खरंच बिचारी नाही म्हणता येत. कारण कुठली गोष्ट करायच्या आधी दहा वेळेस विचार करावा एखाद्या लग्न झालेल्या बाईने. विचार कोणाचा करावा, ना संसाराचा ना नवऱ्याचा, कोणाच नाही. ज्या लेकरांना आपण जन्माला घातलंय का, किती आपल्यावर वाईट प्रसंग येऊ, किती वाईट टाईम येऊ, पण त्या लेकरांचा आहे ना विचार आधी जर केला ना तर कुठली बाई असं पाऊल उचलूच शकत नाही. हे असे गेट टुगेदर अशा कार्यक्रमामध्ये ना जुने मित्र मैत्रिणी एकत्र येतात, मग त्यांच्या त्या जुन्या आठवणी जाग्या होतात आणि मग असे काहीतरी ना भयानक पाऊल उचलून बसतात. खरंच बरं का, असं करायला नाही पाहिजे. आणि उलटं किती आनंदाचे क्षण असतात बरं हे गेट टुगेदर हे कार्यक्रम म्हणजे. मग आत्ता निघालं हे असं फॅड, पूर्वीच्या काळात नव्हतं. जुन्या आपली शाळा, आपली मित्र मैत्रिणी एकत्र येऊन एक दिवस एन्जॉय करायचं, एवढं डोक्यात न ठेवता हे असले कुटाने करून घेण्या देण्याचं संसाराचं वाटुळं आयुष्याचं वाटुळं करून बसत्यात. मला खरंच ना इतका तिचा संताप येतो ना, लई संताप येतो बरं का.
ती तरी कशी तरी जगून जिवंत आहे म्हणून, पण तो नवरा जीवानिशी गेला बिचारा. त्याला वाटत असं एवढं प्रेम करून आपल्याला आपल्या बायकोने असा धोका दिला. किती किती भयंकर आहे ना खरंच. मला तर ऐकूनच आहे ना लई म्हणजे असं विचित्रवाणी वाटतं बरं का खरंच. शंभर वेळेस आहे ना बाईने स्वतःचा विचार न करता आपल्या लेकरांचा विचार करावा असं मला वाटतं बरं का खरंच. एका दिवसाच्या गेट टुगेदरने पूर्ण आयुष्याची संसाराची वाट लावली. काय म्हणावं अशा बुद्धी अशा बुद्धीच्या बायकांना आणि काय नाही खरंच ना. बरं चला बाय.